झटपट बनवलेलं व्हॅलेंटाईन स्पेशल खजूर बदाम स्टफ करून चॉकलेट. घरात खजूर होते, बदाम होते. सकाळीच आयत्या वेळी काय बनवायचं, मग घरात जे होतं चॉकलेट होतं आणि बस तीनच साहित्य आणि झटपट चॉकलेट बनवलं. खजूर छोट्या साईजचे होते. ह्याच्यामध्ये छोट्या साईजचे, मीडियम साईजचे खजूर घ्यायचे, कारण चॉकलेटमध्ये डीप केल्यानंतर फार मोठे ते चॉकलेट होतात. पण तुमच्या आवडीनुसार डार्क चॉकलेट घेतलं, हे घरात होतं, मार्केटमध्ये केक शॉपमध्ये इझिली मिळतं. 125 ग्रॅमचा एक ब्लॉग असतो, तो मी घेतला आहे. बदाम छोटेवाले बारीकवाले घेतले आहेत. आता पहिलं बदाम आहे ना चांगले असे गरम करून घ्या, कच्चेपणा घालवायचा, नुसते रोस्ट करायचे पॅनवरती एक 5 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती छान असे. त्याच्यात थोडंसं पाव चमचा तूप वगैरे घालून रोस्ट केले तर ते अजून छान लागतात. तर तुम्हाला कसं हवं तसं. कधी कधी तुपाचा वास बऱ्याच जणांना चॉकलेटमध्ये आवडत नाही, तर बटरमध्ये पण केले तरी छान लागतात. पण मी झटपट करायचं होतं. खजूरमधनं बी काढली आहे, मध्ये चीर पडली आहे. छोट्या आकाराचेच खजूर घेतले आहेत, एकदम छोटे नाही, मीडियम घरात होते माझ्या तेच मी घेतले. बदाम पण बारीक बारीक असे निवडून घेतलेत, कारण त्या छोट्या खजूरमध्ये तो बदाम प्रॉपर स्टफ झाला पाहिजे. आता चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं. डबल बॉयलरमध्ये मेल्ट करायचं आहे, बाकी काही नाही करायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये मी डार्क चॉकलेट घेतलं आहे, तुम्ही मिल्क चॉकलेट मिक्स करू शकता, 2 चॉकलेट एकत्र करून बनवू शकता. मला स्वतःला डार्क चॉकलेट खूप आवडतात, त्यामुळे प्लेन डार्क चॉकलेट घेतलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार. डार्क थोडं कडवट असतं आणि खजुरामध्ये ते कडवट छान लागतं, खजुराचा गोडपणा येतो त्याच्यात, म्हणून मी ते मिक्स नाही केलं आहे. आता डबल बॉयलरमध्ये हे आपण वितळवून घ्यायचं आहे. अगदी तयारीला मला 5 मिनटं आणि हे सगळं करायला 10 मिनटं, 15 मिनटात हे चॉकलेट झटपट तयार होतं आणि टिकतंही बरेच, साधारण महिना दीड महिना वगैरे टिकतं, खजूर टिकतो तसा, द्यायलाही बरे. चॉकलेटला ग्लॉसी करण्यासाठी शाईन थोडंसं तुम्ही वरून बटर घालू शकता, अगदी पाव चमचा, म्हणजे त्याला छान शाईन येते. मी नाही घातलं आहे कारण तो सॉल्टचा मग टेस्ट येते त्याला. माझ्याकडे सॉल्टेड बटर होतं त्याच्यामुळे मी नाही घातलं आहे, तर तुम्ही घालू शकता. त्याने कसं चकाकी येते चॉकलेटला.
तर छान मेल्ट झालं आहे चॉकलेट बस. आणि आता आपले बदाम भरलेले खजूर त्याच्यात डीप करायचे, प्लेटमध्ये काढायचे, टूथपिकने हे करून ते दाखवते मी कसे करायचे. फ्रीजमध्ये ठेवायचे एक 10 मिनटं का चॉकलेट आपले सेट होतात. त्याच्यानंतर मग त्याचे मार्केटमध्ये त्याला रॅप करायला काय काय असं वेगळे वेगळे पेपर्स वगैरे मिळतात, तर ते तुमच्यावर आहे कसं तुम्हाला द्यायचे ते तुम्ही देऊ शकता. मी झटपट बनवले, मला लहान मुलांना वाटायचे होते, सो पटकन झाले माझे. आणि आता मी ते संध्याकाळी वाटणार आहे, सकाळी उठून ते बनवले. टूथपिक असं हे करून घ्या, त्याला टोचून घ्या, म्हणजे ना हात खराब होत नाही चॉकलेटमध्ये. आणि थोडं ते गरम असतं ना मेल्ट केलेलं, आणि चटका नाही लागत. बघा परफेक्ट आपलं तयार झालं आहे. आणि ते ट्रेमध्ये एका काढून घ्या, किंवा जाळी असेल ना ओव्हनमध्ये ग्रिलवाली जाळी असते ना, त्याच्यावर काढलं तरी चालतं. म्हणजे एक्स्ट्रा जर चॉकलेट त्याला असेल तर ते पडून जातं, पण नाही पडत. मी काय जास्त त्याला असं उकळवून पातळ नाही केलं, मेल्ट केलं आहे फक्त. आता 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवले, चॉकलेट तयार आहेत. हे आजूबाजूचं एक्स्ट्रा जे आहे ना ठेवल्यानंतर गळतं, ते तुम्ही असं सुरीने काढून त्याला सेप देऊ शकता, नाही काढलं तरी चालतं. मस्त परफेक्ट व्हॅलेंटाईन स्पेशल खजूर बदाम स्टफ करून चॉकलेट तयार आहेत देण्यासाठी. घरी बनवल्यावर स्वस्त पडतात आणि द्यायला पण चांगली, आणि मुलं लोकं मोठी माणसं आवडीने खातात.